नमस्कार, Janmat_Marathi बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी.
नाशिकच्या आकाशात सूर्यकिरणांचा थरार. गंगापूर धरणावर हवाई कसरतींनी nashik मंत्रमुग्ध. प्रजासत्ताक दिन आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीचे औचित्य साधून नाशिकच्या गंगापूर धरणावर भारतीय वायुसेनेच्या सूर्यकिरण एरोबॅटिक टीमने गुरुवारी शौर्याचा आणि कौशल्याचा अद्भुत आविष्कार सादर केला. 9 लढाऊ विमानांनी आकाशात सादर केलेल्या चित्तथरारक कसरतींनी उपस्थित हजारो नागरिकांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. जिल्हा प्रशासन आणि भारतीय वायुसेना यांच्या संयुक्त विद्यमाने या एअर शोचे आयोजन करण्यात आले होते. सूर्यकिरण टीमच्या 14 वैमानिकांनी आपल्या हॉक MK 132 विमानाद्वारे गंगापूर धरणाच्या बॅकवॉटर परिसरात तब्बल 45 मिनिटे विविध कसरती सादर केल्या. तिरंगा अवतरला नभात. 9 विमानांनी एकाच वेळी झेप घेत आकाशात धुराच्या माध्यमातून तिरंग्याचे रंग सांडले, तेव्हा संपूर्ण परिसर भारत माता की जयच्या घोषणांनी दुमदुमून गेला. विमानांचे लूप्स, बॅरल रोल्स आणि अतिशय जवळून एकमेकांना छेदून जाणारी विमाने पाहून प्रेक्षकांच्या हृदयाचा ठोका चुकला. हा सोहळा पाहण्यासाठी nashik शहरासह संपूर्ण जिल्ह्यातून शालेय विद्यार्थी, तरुण, महिला आणि शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांची मोठी गर्दी झाली होती. नाशिककरांनी टाळ्यांच्या कडकडाट वायुसेनेच्या या वीरांचे स्वागत केले. नाशिकमध्ये पहिल्यांदाच असा भव्य एअर शो आयोजित करण्यात आला आहे. भारतीय वायुसेनेचे सामर्थ्य पाहून ऊर अभिमानाने भरून आला, अशी भावना उपस्थित नागरिकांनी व्यक्त केली. या प्रसंगी कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी उपस्थित राहून नाशिककरांचे स्वागत केले आणि वायुसेनेच्या वैमानिकांचे कौतुक केले. शिस्तबद्ध नियोजन आणि निसर्गरम्य गंगापूर धरणाचा परिसर यामुळे हा सोहळा ऐतिहासिक ठरला.